त्याच्यात या दोघांना न्याय मिळाला नाही तर पुढचा महाराष्ट्र कसा असेल जे माझ्या मनात भीती वाटते आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही त्या आपल्या सुसंस्कृत पुरोगामी विचाराला न शोधणार काल राहुल गांधी परभणीला आले होते काल त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला भेट दिली आणि यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलं की सोमनाथ सूर्यवंशी हा केवळ दलित असल्यामुळे त्याची हत्या केली गेली तुम्हाला असं वाटतं का पुरो था था, की पुरोगामी महाराष्ट्रात असे प्रकार घडू शकतात आता घडतायत ना म्हणजे दुर्दैव आहे की बीड आणि परभणीमध्ये ज्या दोन्ही घटना झाल्या ह्या म्हणजे अस्वस्थ करणाऱ्या आहेतच म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाही की तुमच्या माझ्या महाराष्ट्रात अशा घटना होऊ शकतात जे धक्कादायक आहे ज्या गोष्टी एखाद्या नॉवेलमध्ये किंवा एखाद्या सिनेमामध्ये हो। जे आपण पाहिलेले आहेत ते वास्तव आज महाराष्ट्रात होते म्हणजे बीड असेल किंवा परभणी दोन्ही मधल्या जर डिटेल आणि मी तर काही फील्डवर नव्हते आम्हाला बातम्या कुठून कळतात स्थानिक लिडरशिप कडून किंवा प्रेसमधून मी महाराष्ट्राच्या सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही रोज सातत्याने जी ग्राउंड रियालिटी आहे ती फक्त राज्याला नाही देशाला दाखवतात कारण ही जी घटना झाली अशी ही कुठल्याही राज्याला नाही आपल्या देशाच्या संस्कृतीला न शोभणारी आणि धक्कादायक आणि अस्वस्थ म्हणजे काहीतरी कुठेतरी चुकत आहे आणि जर त्याच्यात या दोघांना न्याय मिळाला नाही तर पुढचा महाराष्ट्र कसा असेल जे माझ्या मनात भीती वाटते मला वाट आणि मला महाराष्ट्रात फिरताना कधीही कधीही भीती वाटलेली नाही पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्याच चॅनलवर महिला ना बघत रडताना बघते अस्वस्थ आणि महिला मै, म्हणतात की आम्हाला भीती वाटते एकविसाव्या शतकामध्ये महिला आरक्षणाचं बिल याच सरकारने आता आणलं लाडकी बहीण म्हणून एवढा निधी दिला पण मग महिलेची सुरक्षितता ही आपले कुठल्याही सरकारची जबाबदारी नाही का त्यामुळे माझ्या देवेंद्र फडणवीसांकडून खूप अपेक्षा आहे ते महाराष्ट्राच्या दोन्ही कुटुंबांना नाही महाराष्ट्राला त्यांनी न्याय द्यावा एवढा मोठा मॅन्डेट या राज्यांनी त्यांना दिला एवढा मोठा मॅन्डेट असताना टू थर्ड मेजॉरिटीपेक्षा जास्ती त्यांच्याकडे आज मेजॉरिटी आहे असं असताना महाराष्ट्राच्या जनतेने एवढी पण अपेक्षा करू नये त्यांच्याकडून की त्यांना न्याय मिळावा